नमस्कार मंडळी, मी संगीता. थंडीला सुरुवात झालेली आहे आणि थंडीला सुरुवात झाली की आपल्याला मेथीचे लाडू, डिंकाचे लाडू, अळीवाचे लाडू यांची सगळ्यांची आठवण येत असते. तर चला त्यातलाच प्रकार एक मी डिंकाच्या लाडवांचा प्रकार मी तुम्हाला करून दाखवणार आहे.
त्यात कोणते कोणते महत्त्वाचे आणि पौष्टिक पदार्थ आपल्याला टाकायचे ते सुद्धा आपण बघणार आहोत. तुम्ही बघू शकता किती सुंदर आपला लाडू तयार झालेला आहे आणि अगदी आपल्याला मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं नाही, मी किंचित जाडसरच हा ठेवलेला आहे.
तर हा डिंकाचा पौष्टिक लाडू कसा करायचा ते आपण बघूया.
आता मी साहित्य सांगणार आहे. मी एक मेजरिंग कप घेतलेला आहे, तुम्ही कोणतीही एक वाटी घेऊ शकता.
मी इथे वजनी आणि वाटीचं पण प्रमाण तुम्हाला सांगणार आहे. इथे मी खारीक घेतलेली आहे 250 ग्रॅम आणि हे 2 वाट्या आहे. आता ही चांगली मी उन्हात वाळवून घेतलेली आहे आणि परत आपल्याला तुपात भाजून घ्यायची आहे.
आपल्याला ही काळी खारीक घ्यायची आहे. काळ्या खारकेत पौष्टिकता अधिक असते म्हणून आपल्याला हीच घ्यायची आहे.
या मेजरिंग कपाने मी 2 कप खारीक घेतलेली आहे आणि 2 कप मी खोबरं घेतलेलं आहे, ते किसून घेतलेले आहे. खोबरं मात्र आपलं 125 ग्रॅम आहे
आणि खारीक घ्यायची आहे आपल्याला 250 ग्रॅम.
चमचाभर खसखस घेतलेला आहे आणि अर्धा जायफळ घेतलेलं आहे आपण. एवढं साहित्य मी एका परातीत काढून घेतलेलं आहे. खारीक मात्र छान उन्हात वाळवून घ्यायची आहे. आता ह्याच कपाने आपल्याला 1 कप तूप लागणार आहे. मी इथे 1 कप तूप घेणार आहे. मी कढई ठेवलेली आहे आणि त्यात थोडं थोडं आपल्याला तूप घालायचं आहे. एकदम आपल्याला तूप घ्यायचं नाही आहे. आता ही मी 2 ते 2.5 तास छान उन्हात वाळवून घेतलेली खारीक आहे, ती आपल्याला तुपात भाजून घ्यायची आहे. ती 7 ते 8 मिनटं आपल्याला मस्त खमंग भाजून घ्यायची आहे. उन्हात तर ती वाळलेलीच आहे, तरी आपण किंचित तूप टाकून ती छान भाजून घेतलेली आहे. आता ती आपण काढून घेणार आहोत आणि पूर्ण थंड करून घेणार आहोत. त्यात कपाने आपण 2 कप खोबरं घेतलेलं आहे. हे सुद्धा छान सुकलेलं खोबरं आहे, ते पण छान एकदा उन्हात घालायचं आहे खोबरं आणि किसून घ्यायचं आहे आणि ते आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे सुद्धा छान गुलाबी रंगावर आपल्याला भाजून घ्यायचं आहे.
125 ग्रॅम खोबरं आहे म्हणजेच 2 वाट्या खोबरं मी घेतलेलं आहे. तुम्ही कोणतीही एक वाटी सेट करून त्या मापाने घेऊ शकता. आता खोबऱ्याला आपल्याला तूप घालायचं नाहीये, तसंच आपल्याला मंदाग्नीवर छान भाजून घ्यायचं आहे. आता इथे घेतलेला मी अर्धी वाटी डिंक, त्याच वाटीच्या प्रमाणात मी अर्धी वाटी डिंक घेतलेला आहे.
अर्धी वाटी डिंक म्हणजेच तो 100 ग्रॅम डिंक आहे, तो आपल्याला सगळा घ्यायचा आहे.
आता हा डिंक आपल्याला थोडं तूप घालून थोडा थोडा करून तळून घ्यायचा आहे. एकदम डिंक आपल्याला तळायला टाकायचा नाहीये, तो मधून कच्चा राहतो, ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. हे बघू शकतात मी अगदी 3-4 दाणे टाकलेले आहे आणि ते मस्त आपल्याला फुलोस्तोपर्यंत तळून घ्यायचे आहेत. हे बघा, तो छान असा फुललेला आहे, तळून झालेला आहे. बघा सगळीकडनं असा वर येतो आणि छान फुललेला दिसतो.
हे बघा,
जर कुठे कच्चा वाटला तर तो परतून घ्यायचा आहे छान आणि त्यानंतर आपल्याला तो बाहेर काढायचा आहे. एकदम जर डिंक तुपात टाकला तर कच्चा राहतो आणि दाताखाली तो चिकट लागतो. मस्त आपला डिंक फुललेला आहे. असा मी थोडा थोडा करून सगळा डिंक तळून घेणार आहे.
हे बघा, थोडंच तूप टाकायचं आहे आणि थोडासा डिंक टाकायचा आहे आणि तो छान अगदी लक्षपूर्वक आपल्याला फुलवून घ्यायचा आहे. किंवा याऐवजी तुम्ही डिंकाची पावडर करायची आहे, म्हणजे मिक्सरमधनं तो फिरवून घ्यायचा आहे आणि तुपात तो तळून घ्यायचा आहे. तसा केला तरी चालू शकतो, पण ही सोपी पद्धत आहे. तुम्ही बघू शकता छान आपला डिंक फुललेला आहे.
त्यानंतर आपल्याला बदाम तळून घ्यायचे आहे. आता हे अर्धी वाटी मी बदाम घेतलेले आहे, म्हणजेच 50 ग्रॅम मी बदाम घेतलेले आहे. हे सुद्धा छान मस्त आपल्याला तुपात तळून घ्यायचे आहे. किंचितच मी तूप टाकलेलं आहे, तेवढंच तूप पुरे होतं आणि त्या तुपात मी हे तळून घेतलेलं आहे. हे बघा, असे टपोरे झालेले दिसतात आणि हे आता आपल्याला काढून घ्यायचे आहे. त्यानंतर मी घेतलेली आहे गोडांबी. आता ही गोडांबी अर्धा कप घेतलेली आहे, म्हणजेच 50 ग्रॅम घेतलेली आहे. ही सुद्धा आपल्याला किंचित तुपात तळून घ्यायची आहे. हे बघू शकता, थोडासा कलर बदलला की आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला काजू घ्यायचे आहे. मी इथे 50 ग्रॅम काजू घेतलेले आहे, म्हणजेच अर्धी वाटी काजू घेतलेले आहे. इथे मी तुकडा काजूचा वापर केलेला आहे. तुम्हाला अख्खे घ्यायचे तर घेऊ शकतात, पण आपण त्याचं मिक्सरमधनंच पूड करणार आहोत, त्यामुळे मी तुकडा काजू घेतलेले आहेत. हे सुद्धा किंचित तूप टाकून आपल्याला परतून घ्यायचे आहे. हे बघा, बघू शकतात अगदी मंदाग्नीवर मी सगळं तळून घेतलेलं आहे. गोडांबी घेतलेली आहे, बदाम घेतलेले आहे आणि काजू घेतलेले आहेत. आता मी इथे अर्धा कप मनुका घेतलेले आहेत, म्हणजेच इथे 50 ग्रॅम मी मनुका घेतलेले आहेत. आता याचं प्रमाण थोडंसं तुम्ही कमी जास्त करू शकतात. काजू बदाम तुम्हाला आवडतील तेवढे तुम्ही घालू शकता. हे बघा, हे मस्त टपोरे झालेले आहेत, हे मी काढून घेतलेले आहे. त्यातच आपल्याला खसखस टाकायची आहे. एक मोठा चमचा मी खसखस घेतलेली आहे, ही सुद्धा छान आपल्याला भाजून घ्यायची आहे.
भाजून
आता मी इथे तूप टाकलेलं नाहीये, त्याच तुपात आपल्याला ही खसखस भाजून घ्यायची आहे.
आता
बऱ्यापैकी आपलं सगळं भाजून झालेलं आहे. आता हे आपल्याला मिक्सरमधून जाडसर फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता काजू तळून झालेले आहेत, बदाम तळून झाले, गोडंबी झाली, खसखस झाली, मनुका झाले, जायफळ घेतलेलं आहे.
मी इथे 10 ते 12 वेलदोड्यांची पावडरसुद्धा घेतलेली आहे.
एक मोठा चमचा मी सुंठ पावडर घेतलेली आहे आणि जायफळसुद्धा घेतलेलं, खारीक घेतलेलं आहे, खोबरं घेतलेलं आहे आणि डिंक घेतलेलं आहे.
आहे.
आता ही खारीक आपल्याला मिक्सरमधनं बारीक करून घ्यायची आहे. हे बघा, थोडी थोडी करून आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. आता हे सगळं मी मिक्सरमधनं काढून घेणार आहे. खारीक बारीक करून झाल्यानंतर आपल्याला डिंक घ्यायचा आहे. हे बघू शकता तुम्ही, डिंक आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. यात काहीही अडचण येत नाही, पटकन तो बारीक होतो. त्यानंतर आपल्याला खोबरं बारीक करून घ्यायचं आहे. एक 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 वेगळं वेगळं आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे, एकत्र बारीक करायला जाऊ नका. हे बघा, हे सुद्धा आपल्याला जाडसरच ठेवायचं आहे, खूप आपल्याला बारीक पावडर त्याची करायची नाहीये. खारीक, डिंक आणि खोबरं आपलं वेगळं वेगळं मी मिक्सरमधनं काढून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला बदाम, काजू आणि गोडांबी आपल्याला घ्यायची आहे.
आता ही सुद्धा जाडसर आपल्याला वाटून घ्यायची आहे, खूप आपल्याला पावडर करायची नाही आहे. सगळं मी मिक्सरला फिरवून घेणार आहे. हे बघू शकता तुम्ही, जाडसर मी पावडर करून घेतलेली आहे. ही सगळी आता आपल्याला मिक्स करायची आहे. तुम्ही बघू शकता वेगळं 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 मी वाटून घेतलेलं आहे, मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे आणि एका परातीत मी कालवून घेतलेलं आहे. त्यातच आपल्याला टाकायची आहे खसखस आणि ही मनुका आपण तळून घेतल्या होत्या तेव्हा टम्म फुगलेल्या होत्या बघा, आता छान झालेल्या आहेत त्या आणि त्या सगळ्या आपल्याला मिक्स करायच्या आहे.
मी इथे 10 ते 12 वेलदोडे छान बारीक कुटून घेतलेले आहे, त्याची पावडर मी यात घातलेली आहे आणि त्याचबरोबर जायफळ मी इथे छान किसून घेतलेले आहे, जवळजवळ अर्ध जायफळ मी याला घेतलेलं आहे.
हे सगळं आता छान कालवून घ्यायचं आहे आपल्याला आणि हे आता आपल्याला मोजून घ्यायचं आहे आणि त्या प्रमाणात आपल्याला गूळ घ्यायचा आहे. हे आधी आपल्याला छान कालवून घ्यायचं आहे.
मिक्स केल्यानंतर आपल्याला वाटीने छान असं दाबून दाबून भरायचं आहे आणि ही पावडर मोजून घ्यायची आहे. आता ही सगळी पावडर किती भरती आहे बघूया आपली आणि त्या प्रमाणात आपण गूळ घ्यायचा आहे. एक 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 मी मोजून जवळजवळ 4.5 वाट्या ही पावडर भरलेली आहे. तर त्याच्या निम्मे गूळ आपल्याला घ्यायचा आहे. तर तो पिवळा धमक गूळ घ्यायचा आहे आपल्याला आणि बारीक चिरून मी घेतलेला आहे. तर 4.5 वाट्या जवळजवळ ही पावडर घेतलेली आहे, झालेली आहे. तर त्याच्या निम्मे म्हणजे 2.25 वाट्या आपण गूळ घेणार आहोत. याच्यापेक्षा जास्त घेऊ नका, नाहीतर जास्त गोड लाडू होतात. आता हा गूळसुद्धा मी छान बारीक चिरून घेतलेला आहे.
गूळ मोजून आपल्याला बाजूला ठेवायचा आहे आणि या मिश्रणात आपल्याला 1 चमचा सुंठ पावडर टाकायची आहे. सुंठ पावडरीने लाडू छान लागतो म्हणून सुंठ पावडर आपल्याला आवर्जून टाकायची आहे. त्यातच आपल्याला 50 ग्रॅम अंजीर घालायचे आहे. आता अंजीर मी तळून घेणार नाही आहे, तळले की ते चिकट होतात थोडेसे, म्हणून मी कच्चेच घेणार आहेत. 50 ग्रॅम मी अंजीर घेतलेले आहेत आणि त्याचे बारीक तुकडे करून घ्यायचे आहे, ते मिक्स करायचे आहेत आपल्याला. आता मी परत कढई ठेवलेली आहे आणि त्यात मी 1 ते 1.5 चमचा तूप घातलेलं आहे आणि तुपात आपल्याला हा गूळ टाकायचा आहे आणि गूळ फक्त आपल्याला पातळ करून घ्यायचा आहे, आपल्याला पाक करायचा नाही आहे किंवा पाक पुढे न्यायचा नाही. आता हे तुपात मी गूळ घातलेला आहे आणि तो छान आपल्याला पातळ करून घ्यायचा आहे. मी पाण्याचा थेंबसुद्धा आपल्याला यात घालायचा नाही आहे. सुरुवातीला थोडासा घट्ट वाटेल आपल्याला फिरवताना, पण किंचित पातळ झाला की तो लगेच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. 3 ते 4 मिनिटात आपला गूळ पातळ व्हायला लागतो आणि एक 5 मिनिटातच सगळं हे पातळ होऊन जातं आणि पातळ झाला की आता आपल्याला लगेच गॅस बंद करायचा आहे, तरच ते मऊ लुसलुशीत आपले लाडू तयार होतात. आता हा पातळ केलेला गूळ आपल्याला त्या मिश्रणात
टाकायचं आहे आणि छान कालवून घ्यायचं आहे. आता हे कालवायचं आहे आणि पटापट लाडू आपल्याला वळायचे आहे. कोणी मदतीला आपल्या असेल तर फार बरं होईल आणि नसेल तरी आपण एकटीसुद्धा हे लाडू करू शकतो. आता हे जे अंजीर आहेत ते सुद्धा सगळीकडे आपल्याला छान कालवून घ्यायचे आहे.
आणि छान आपल्याला
आपल्याला पटापट लाडू करायला घ्यायचे आहे. हे बघा किती छान मऊ झालेला आहे आपला लाडू आणि सुंदर झालेला आहे. आणि त्यात आपण अंजिराचे तुकडे घातलेले आहे, अख्ख्या मनुका घातलेल्या आहेत, त्यामुळे आपल्या त्या दाताखाली आल्या की इतकं मस्त लागतात. म्हणून अंजीर तुम्ही आवर्जून त्यात घाला, सुंदर लाडू आपला तयार होतो.
हे जे लाडवाचं सारण आहे ते शेवटपर्यंत हे असंच मऊ राहतं, अजिबात भुगराळ होत नाही किंवा कडक होत नाही.
एकटीने जरी हे लाडू वळले तरी शेवटपर्यंत सारण ओलसर राहतं. हे बघा तुम्ही बघू शकतात किती मऊ लुसलुशीत आपले लाडू तयार झालेले आहेत.
अगदी
अगदी तोंडात टाकताच विरघळणारे लाडू आपले मस्त तयार झालेले आहेत.
बघू शकतात किती सुंदर आपला लाडू तयार झालेला आहे.
खूप बारीक पूड केलेली नाहीये. त्यात बघा अंजिराचा तुकडा किती सुंदर दिसतोय आणि लागतो सुद्धा छान. अंजीर आहे, मनुका आहे,
म्हणूनच मी अंजिराचे तुकडे करून घातलेले आहेत.
आता आपण डिंकाच्या लाडूचे फायदे बघूया. थकवा आणि अशक्तपणा दूर करतात. डिंकाचे लाडू शरीराला त्वरित ऊर्जा देतात आणि अशक्तपणा कमी करतात. हाडे मजबूत करतात. या लाडूमध्ये असलेले प्रोटीन, फायबर, कॅल्शियम आणि मॅग्नेशियम हाडांना मजबूत बनवण्यासाठी मदत करतात. रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात. नियमित सेवन केल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत होते. वजन नियंत्रित राहू शकते आणि बाळंतपणानंतर सुद्धा हे लाडू उपयुक्त आहेत.
ते
डिंकाच्या लाडवांमुळे पचनक्रिया सुधारण्यास मदत होते. हे लाडू टॉन्सिल्सचा त्रास कमी करण्यासाठी आणि तोंडात जर फोड येत असतील तुमच्या तर हे लाडू अतिशय उपयुक्त आहेत.
तर आपणही या हिवाळ्यात असे लाडू नक्की करा आणि नक्की खा.